आणि आता राज्यातल्या बातम्या पाहूयात. एक वेगळी बातमी आहे. Sharad Pawar हे महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते आहेत, जाणते नेते आहेत. पवारांकडे एखादा विषय गेला की तो तडीस जातो असा महाराष्ट्राचा आजवरचा अनुभव आहे. म्हणूनच की काय विदर्भातल्या एका तरुणानं Sharad Pawar आंना त्यांच्या लग्नासंदर्भात पत्र लिहिलंय. हा तरुण 34 वर्षांचा झालाय तरी सुद्धा त्याचं लग्न जुळत नाही आहे अशी त्याची तक्रार आहे. आणि म्हणूनच आता पवारांनी सुद्धा ठरवलंय की लग्नाचा हा विषय मार्गी लावायचाच. पाहूयात.
लग्नासाठी कुणी मुलगी देता का मुलगी? पत्नी मिळवून द्या, उपकार जन्मभर विसरणार नाही. तरुणाचं थेट Sharad Pawar आंना पत्र. दिवाळी झाली आहे आणि मौसम लग्नाचा आहे. त्याचवेळी विदर्भात अकोल्यातल्या तरुणाला एक चिंता सतावते. ही चिंता आहे, आपलं लग्न कसं होणार? बरेच प्रयत्न झाले, मुलगी काही मिळेना. अखेर या पठ्ठ्यानं थेट Sharad Pawar आंनाच गाठलं. अकोल्यात शनिवारी Sharad Pawar आंचा शेतकरी संवाद कार्यक्रम होता. या कार्यक्रमानंतर अनेकांनी Sharad Pawar आंना विविध निवेदनं दिली. त्यापैकी एक पत्र होतं एकाकीपणा असह्य झालेल्या लग्नाळू तरुणाचं. पवारांनी पक्षाच्या बैठकीत जयंत पाटलांना या तरुणाचं पत्र वाचायला दिलं. त्यानं लिहिलं होतं, माझं वय 34 वर्ष आहे. दिवसेंदिवस माझं वय वाढत असल्यानं भविष्यात माझं लग्न होणार नाही आणि मी एकटाच राहीन. तरी माझ्या जीवनाचा विचार करून मला नवीन साथीदार पत्नी आपल्यामार्फत मिळवून द्यावी, जेणेकरून मी माझ्या संसाराचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे करू शकेल आणि पुढील आयुष्य गुण्या गोविंदानं जगू शकेल. मला कुठल्याही समाजाची मुलगी मिळाल्यास मी लग्न करायला तयार आहे. मुलीच्या माहेरी सुद्धा जायला तयार आहे. मी मुलीच्या घरी जाऊन चांगल्या तऱ्हेनं कामं करेन याची हमी देतो. तरीही माझ्या अर्जाचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि मला कोणत्याही समाजाची मुलगी मिळवून द्यावी ही विनंती. मला जीवनदान द्यावं, तुमचे उपकार मी जीवनभर विसरणार नाही.
माझं शिक्षण BA sociology झालेलं आहे. माझं वय दिवसेंदिवस वाढत आहे. सध्या 34 झालेलं आहे. येणाऱ्या 27 तारखेला 35 वर्षाचा होणार आहे मी. तर 1-2 वर्ष झाले तर तसं पण लग्न करून काही फायदा राहणार नाही, म्हणून त्यासाठी मी पवार साहेबांना विनंती केली की लवकरात लवकर माझं लग्न करून देण्यात यावं. पत्रात मी असं लिहिलेलं आहे की बा आपल्या परिवारामार्फत माझं लग्न करून देण्यात यावं. त्याच्यात असं लिहिलं, जर माझं लग्न करून दिलं तर मी आपले उपकार जीवनभर विसरणार नाही.
या तरुणानं आतापर्यंत लग्नासाठी 3-4 स्थळं पाहिली, पण लग्नाच्या गाठी काही जुळल्या नाही. शेवटी हे प्रकरण Sharad Pawar आंच्या कोर्टात गेलंय.
ग्रामीण भागामध्ये शेतीमालाला भाव नाही. सोयाबीन, कापूस, संत्रा, मोसंबी, धान, कांदा त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत असल्यामुळे त्यांची मुलं अडचणीत आहेत आणि म्हणूनच एका अकोल्यातील एका तरुण मुलाने पत्र लिहून आपली समस्या आदरणीय Sharad Pawar साहेबांकडे.
वरवर हा वय उलटून गेलेल्या एका तरुणाच्या लग्नाचा प्रश्न वाटला तरी महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात लग्नासाठी मुलगी मिळत नाही हा प्रश्न गंभीर आहे. महाराष्ट्रामध्ये सध्याचं लिंग गुणोत्तर दर 1000 पुरुषांमागे 929 महिला एवढं आहे. विदर्भातल्या बुलढाण्यात हे प्रमाण सर्वात कमी आहे. बुलढाण्यात 1000 पुरुषांमागे 865 एवढीच महिलांची संख्या आहे. शेतकरी नवरा नको असं बऱ्याच मुलींचं म्हणणं असतं. नोकरी आणि शेती असं दोन्ही असावं असाही काही मुलींचा आग्रह असतो. मुलाला शहरातच नोकरी हवी असाही बऱ्याच वेळा मुलींचा हट्ट असतो. मुलाचं स्वतःच्या मालकीचं घर असावं अशीही बऱ्याच मुलींची अट असते. तसंच कुटुंब छोटं हवं, लग्नानंतर मोठ्या कुटुंबाची जबाबदारी बऱ्याच मुलींना नको असते. लग्न न जुळण्यामागे बऱ्याच वेळा आर्थिक आणि सामाजिक कारणंही कारणीभूत ठरतात.
केलं आता मागे आपल्याकडे एक जणांनी असंच खुलताबादच्या कार्यकर्त्यांनी मुद्दा केला होता, लिहिलं आता मुली मिळत नाही, शेतकऱ्यांची परिस्थिती खराब आहे, मुलांना मुलीच मिळत नाही, अशी परिस्थिती सगळीकडे आहे, म्हणून त्या मुलांनी लिहिलं. खरं तर ही विनोदाची गोष्ट घेण्यापेक्षा ही सामाजिक आत्ताच्या घडीतल्या रचनेमध्ये कशा पद्धतीनं स्थिती निर्माण झालेली आहे, ही स्थिती काही चांगली नाही आहे. लग्नासाठी मुलगी न मिळणं, मुलगी न मिळणं म्हणजे काय, मुलगी देतच नाही लोक, शेतकऱ्याच्या पोरांना लवकर मुलीच देत नाही.
शेतीवाला नवरा नको याबद्दल गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांचा अनुभव मात्र वेगळा आहे. भोयर यांनी स्वतःच्या लग्नाचा आणि शेतीचा किस्सा सांगितला.
त्याच्याकडे शेती जरी असली चांगली तरी मुली द्यायला तयार नाही. सामाजिक प्रश्न आहेच.
आता मी माझं स्वतःचं जर का उदाहरण सांगितलं तर मी नोकरीवर देखील होतो आणि उद्योगात देखील होतो, परंतु माझं लग्न फायनल होत नव्हतं कारण माझ्या नावावर शेती नव्हती. मग शेवटी मला शेती घ्यावी लागली आणि त्याच्यानंतर एक महिन्यानंतर मला त्या ठिकाणी निरोप आला.
ज्यानं पवारांना पत्र लिहिलंय त्याच्या पवारांकडनं बऱ्याच अपेक्षा आहेत.
मला एवढंच सांगायचं आहे की बा माझ्या लेटरचं थोडंफार हे करा, माझं लग्न लावून देण्यात यावं बस. आपला पक्ष आणि पवारसाहेब ज्या मुलीसोबत मला लग्न कर म्हणतील त्या मुलीसोबत मी लग्न करायला तयार आहे.
आता थेट Sharad Pawar आंनी मंगेश इंगळेंच्या लग्नाचा विषय मनावर घेतलाय. आता पवारांचं काम काय आहे ते साऱ्या महाराष्ट्रानं अनुभवलंय. त्यामुळे लवकरच अकोल्यातल्या मंगेश इंगळेंच्या घरी सनई चौघडे वाजतील ही अपेक्षा आहे. Yogesh Shirsat, NDTV Marathi, Akola.